नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत D T D C courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर आठ, बिल्डिंग नंबर चाळीस, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त एक रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकवीस झिरो झिरो त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
टिटवाळा जवळील जावईपाडा येथे अपघाताची घटना. बाईकस्वाराने उडवले रस्त्यावरील पादचारी महिलेला. टिटवाळा जवळील जावईपाडा येथील नाईन्टी फीट रोडवरील पुलाजवळील वारखेडे नगर येथे राहणारी महिला जयश्री गायकर ही महिला पायी रस्त्याने जात असताना बाईकस्वार शिवपंडित याने जोरदार धडक दिली. या अपघातात पादचारी महिला हिच्या पायाला जबर दुखापत झाली असून तिला उपचारासाठी टिटवाळा गणपती मंदिर जवळील निरामय हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. तर बाईकस्वार शिवपंडित हा देखील जखमी झाला असून त्यालाही उपचारासाठी निरामय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहे. सदरील अपघात होतेवेळी फळेगावचे सामाजिक कार्यकर्ते निलेश हरिभाऊ शेलार हे तेथून जात असताना त्यांनी त्यांच्या चारचाकी गाडीतून अपघातग्रस्त महिलेला निरामय हॉस्पिटलमध्ये भरती केले आहे. अपघातग्रस्त दोघांवर उपचार सुरू आहेत. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.